केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण देशातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यात अजून उमेदवार जाहीर झाले नसल्याने सर्वसामान्य मतदारांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर सध्याच्या परिस्थितीनुसार मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यात महायुतीकडून आमदार श्वेता महाले आणि महाविकास आघाडीकडून जयश्री शेळके अशा दोन महिला रणांगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात गेल्या 15 वर्षापासून शिवसेनेचे प्रतापराव जाधव खासदार आहे. मात्र यावेळी त्यांच्या विरोधात नाराजीची लाट असल्याचे भाजपने केलेल्या सर्वेत समोर आले आहे. त्यामुळे या जागेवर आता भाजप आपला दावा करत आहे. त्यासाठी चिखली आमदार श्वेता महाले यांच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा उद्धव ठाकरे गटाला सोडण्यात आली असून त्यासाठी नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची चर्चा होत आहे. परंतु नरेंद्र खेडेकर हे कमकुवत उमेदवार असल्याने उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवाराची चाचपणी केली जात आहे. त्यासाठी काँग्रेसच्या प्रदेश सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके या प्रबळ दावेदार असल्याचं बोलल्या जात आहे. त्या काळात या दोन्ही महिला लोकसभेच्या रणांगणात एकमेकांविरोधात उभ्या ठाकण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरे हे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर असताना जयश्री शेळके यांनी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेच्या इतर मोठ्या नेत्यांची भेट घेत चर्चा केली होती. त्यामुळे महाविकास आघाडीकडून जयश्री शेळके यांना उमेदवारी मिळणार असल्याचं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. असं झाल्यास जोरदार लढत पाहायला मिळू शकते.